म्हणून. तर काय गिफ्ट घ्यावं खरंच कळत नाहीये. तर मी विचार केलाय की आता डायरेक्ट एखाद्या भांड्यांच्या शॉपमध्ये जावं आणि तिथे शंभर टक्के काही ना काही भेटेल.
रिटर्नला होतो आणि वास्तुशांतीचा इथला व्हिडिओ मी घेतला नाही, कारण प्रत्येक ठिकाणी कॅमेरा ओपन करणं मलाही कम्फर्टेबल वाटत नव्हतं, त्यामुळे तिथले तुम्हाला काही शूट दिसलं नाही. आणि येत असताना आम्ही घेतलं शिव.
हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळेजण? जोलात बोला ना तुम्ही.
न्यू न्यू कपडे घातले.
आज कोण बनलाय तू माहिती का? सलमान खान. कोण बनलाय? लाजते मैना, मैना लाजते आमची. चला मग आजच्या ब्लॉगची सुरुवात दुपारी झालेली आहे. काय रे पमा,
तुम्ही इकडे गेले होते?
दुपारी झालेली आहे आणि मस्त अशी साडी मी विअर केलेली आहे आणि याचाच अर्थ आम्ही चाललोय कुठेतरी बाहेर पूजेसाठी. अरे पमा आता शांत बस दोन मिनिटं हा. तर आम्ही चाललो आहे बाहेर, एका ठिकाणी वास्तुशांती आहे तर तिथं निघालेलो. तरी आता जवळपास एक दोन वाजलेले. तर चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा. अजून आम्हाला काहीतरी घ्यायचं आहे गिफ्ट म्हणून, तर काय गिफ्ट घ्यावं खरंच कळत नाहीये. तर मी विचार केलाय की आता डायरेक्ट एखाद्या भांड्यांच्या शॉपमध्ये जावं आणि तिथे शंभर टक्के काही ना काही भेटेल. हो ना पमा? आणि शिवाय दादा आमचा आलेला नाहीये. शिवाय दादा कुठे आहे? गोली तू नका खाऊन घे, याला बॅड म्हणा सगळ्यांनी. चला मग असाच ब्लॉग
कंटिन्यू करा.
चला बघत राहा की सगळ्यात पहिले मी आता गिफ्ट काय घेते, तिथे गेलं की मला नक्कीच समजेल. चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा. चला आलं आता इकडून मस्त भांड्यांचं शॉप लागेल एक, तिथे पहिले उतरते आणि बघते. जर गिफ्ट रॅप नाही केलं तर तुम्हाला ओपन करून दाखवेल मी की काय घेतलेलं आहे. पण बघू, माझ्या डोक्यात तर दोन चार गोष्टी आलेल्या आहे गिफ्टच्या, तिथे जाऊन बघते आता काय आवडेल काय नाही. चला फायनली गिफ्ट घेऊन झालं आणि गिफ्टमध्ये क्या काय घ्यावं खरंच खूप कन्फ्युजन पण होत होतं, कारण बघणार होतो फिल्टर वगैरे, पण मग विचार केला की बोला
आम्ही न्यू न्यू गाडी घ्यायला चाललो.
<laughs> न्यू न्यू गाडी घ्यायला चालला. कोणती गाडी घ्यायची तुला?
पप्पांच्या.
पप्पांना घ्यायची आहे? कोणती घ्यायची सांग ना. तू तोंडातला बोट काढ पहिले. कोणती घ्यायची? नवीन घ्यायची आहे शोरूम? अरे बापरे, घेऊ आपण. हा तर काय गिफ्ट घ्यावं खरंच प्रश्न पडला. तर बघा इकडे फायनली गिफ्ट घेतलं, पॅकिंग पण केली. मग फिल्टर घेणार होतं, मग विचार केला की त्यांच्याकडे जर फिल्टर असेल तर पुन्हा ते एक एक्स्ट्रा होऊन जाईल आणि यूज करणार नाही. मग मी विचार केला की आपण कुकर घेऊया. कुकर जरी एक्स्ट्रा असले तरी आपण लेडीज आहेत की त्यांना कुकर ही गोष्ट लागतेच प्रत्येक वेळेस. तर मग मी घेतलाय मस्त असा पाच लिटरचा कुकर, स्टीलमध्ये घेतला. निर्लेपचा पण बघत होतो आम्ही, पण मग निर्लेपचा काही घेतला नाही. आहो म्हटले की स्टीलचा छान आहे, मग स्टीलचा घेतला. चला मग आता जातो आम्ही वास्तुशांतीला, तिथे त्यांना मस्त असं गिफ्ट देतो आणि अशाच ब्लॉग
कंटिन्यू करा.
कंटिन्यू करा. चला मग
आम्ही रिटर्नला होतो आणि वास्तुशांतीचा इथला व्हिडिओ मी घेतला नाही, कारण प्रत्येक ठिकाणी कॅमेरा ओपन करणं मलाही कम्फर्टेबल वाटत नव्हतं, त्यामुळे तिथले तुम्हाला काही शूट दिसलं नाही. आणि येत असताना आम्ही घेतलं शिवायसाठी काही खाऊ स्वीट्समधून, कारण तो सोबत आलेला नव्हता आणि मुलांना मग अपेक्षा असते की माझ्यासाठी हे काही ना काही घेऊन येतील, पण शिवायसाठीच काय परम काय मागे राहणार नव्हता. त्यामुळे परमला पण छान असं काही घेतलं आणि शिवायसाठी आम्ही बिस्किट्स वगैरे घेतले.
फायनली पोहोचलो आम्ही घरी. घरी येतेच वाजले बघा अडीच आणि पावसाचं तर इतकं अजिबात ठाव ठिकाणा नाही बघा, इतकं आभ्रट भरून आलेलं आहे आणि पाऊसही खूप पडेल असं वाटतंय. चला आता पहिले मस्त अशी साडी विअर केलेली होती, कशी वाटते मला नक्की कमेंट करा आणि असाच ब्लॉग कंटिन्यू करा. आता डायरेक्टली मी ब्लॉग घेणार संध्याकाळी, तर बघूया संध्याकाळी काय काय होते. चला आता वाजत आले संध्याकाळचे सहा, दुपार तर होऊन गेली आम्हाला येते. याच
लादनी किस लादनी किस लादनी किस
काय हे, हे काय लाद लाद काय,
लादनी किस.
पण काय हे तुम्ही बोलताय, काय बोलताय ना खरंच कळत नाही त्यांचं, त्यांनाही संपत नाही.
लादनी किस
ए चुप, काही पण काय, शांत बसताय का?
लादनी किस लादनी किस लादनी किस.
बस. चला मग आता वाजले सहा, मला करायचा आहे स्वयंपाक आणि बघू आता स्वयंपाकात काय होतं काय नाही. माई येणार होती घरी, आली तर तुम्हाला सांगतेच आली असं. चला मग असंच ब्लॉग कंटिन्यू करा. आणि या येड्यांचं काय चाललेलं आहे काय माहिती,
लादनी किस लादनी किस लादनी किस.
तेच तेच करा तुम्ही येऊन जाऊन. चला जा तिकडे. चला
तुमच्या गली कोण आलं?
कोण आलं, कोण आलं बो? शमू दीदी, उन्नती दीदी का बरं आले परम ते आपल्या घरी?
कोणती आवडली एकच सांग. आपल्याला गलीच्या पैसे आहे.
आपल्या घरी झोपायचंय? कोण आला?
महिला.
आणि माई तर नाहीये, माई कुठे गेली विचार बरं,
माई कुठे गेली?
सांग शमू दीदी.
नाही दवाखान्यात.
माईला बरं नाही,
मला
म्हणून शमू दीदी आपल्या घरी आली.
मला सायकल खेळायची आहे.
नको ना खेळू.
ओ माझा बॉय.
पाहिलं ना, नुसती मस्ती नुसती मस्ती.
अगं हा पाय इकडे आहे, हा पाय चालू त्यांनी.
चला आता घरी आल्या आहेत पोरी. आता मला करायचं आहे स्वयंपाक. काय हो काका, हे काय असं हो काका, जाल ना पडून. चला आता लावली मी डाळ, काळी उडदाची डाळ लावली कुकरला. मस्त अशी डाळ करते हिरव्या मिरचीची आणि भाकरी टाकते, कारण सध्या खूप पोळ्या पोळ्या खाणं झालेलं आहे, त्याच्यामुळे म्हटलं नको थोडी भाकरी खाल्लेलं बरं. आता वेट कमी करायचं आहे, कारण दिवाळीचं खाऊन खाऊन खूप सारं वेट वाढलेलं आहे आणि चेहऱ्याला पण बघ की सूज आली आहे झोप काढून काढून. सकाळी उशिरा उठायचं, पुन्हा दुपारी झोपायचं, त्याच्यामुळे सगळी तब्येत पण होऊन चालली आणि चेहरा पण सुजून गेला. चला आता बडबड बंद करते आणि सगळ्यात पहिले मी स्वयंपाक करून घेते आणि स्वयंपाक झाला की मग तुम्हाला भेटते. तोपर्यंत असंच बघत राहा आज कसं कसं होतंय. चला बघा किती वाजले घड्याळामध्ये, अकरा. आणि बघा आज इथून तिथून आमच्या गाद्या पडलेल्या आहे मस्त असे पूर्ण हॉलमध्ये. परम परमची बघा किती मजा चालली गाद्यांवर.
आमच्याकडे आमच्याकडे कोण झोपते?
कोण झोपतंय?
नाही.
माई. कसं सांगते पा, आमच्याकडे कोण झोपतंय. आणि इकडे चालली आहे क्योंकि सास भी कभी बहू थी, एकदम जुनी सिरियल, तिचा पार्ट टू चालू आहे. आणि आता अकरा वाजले, आवरत सावरत सगळं आवरलं होतं लवकर, पण चालल्या होत्या गप्पा टप्पा, त्याच्यामध्ये अकरा वाजून गेले. ते बघा माझ्या हॉलमध्ये गाद्याच गाद्या. आणि माई आलेली होती इकडे दवाखान्यात जाण्यासाठी, मग गेली ती इथेच थांबून.
रिटर्न चल.
का बरं?
बॅग मुक्कायचा होता.
अ? तर चला मग आता रात्री अकरा वाजता ब्लॉग एंड करते आणि आता मस्त असं झोपतो. आणि उद्याचा ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका, खूप सारा इंटरेस्टिंग ब्लॉग असणार आहे. चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास बोलशील का? जाऊ दे, माझी उन्नती मला बोलू लागेल. चल बोल.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, छान छान कमेंट्स करा आणि जर तुम्ही <laughs> आणि जर कोणी नवीन असेल चॅनलवर की जे पहिल्यांदा आलेले आहे तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ही कोण आहे ओळखा कमेंट मध्ये सांगा.
पप्पा काय म्हणता बघ रे. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय. ए चला रे बाय म्हणा, इकडे या. ऐ बाय म्हणा.
बाय.